नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, एक जुलैपासून महागाई भत्त्यात बारा टक्के वाढ, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. या घोषणेअंतर्गत सरकारने महागाई भत्त्यात बारा टक्के वाढ जाहीर केली आहे, जी एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. याचे खूप आनंददायी स्वागत झाले आहे. त्यामुळे सरकारच्या सेवा तरतुदीमध्ये लाखो लोकांवर तसेच पेन्शनधारकांवरचा भार कमी होईल. महागाई आणि राहणीमानाच्या खर्चाच्या निर्देशांकामध्ये वाढ लक्षात घेता ही वाढ सामान्य द्वैवार्षिक सुधारणा आधारावर देण्यात आली आहे आणि कदाचित अलीकडच्या काळात ही सर्वात मोठी वाढ आहे. सध्याच्या सुधारणेत देशभरात पसरलेल्या सुमारे पन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांच्या वेतनातील वाढ समाविष्ट असेल. परिणामी सध्याच्या महागाई भत्ता आणि मूळ पगाराच्या पन्नास टक्क्यावरून नव्याने निश्चित केलेल्या बासष्ट टक्केपर्यंत वाढेल. त्यामुळे त्यांचा किंवा तिचा घरी नेण्याचा पगार आणि पेन्शनद्वारे वितरित होणाऱ्या रकमेत वाढ होईल. आर्थिक परिणाम काय होईल पहा मित्रांनो. या उदाहरणात केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याला तीस हजारचा मूळ पगार मिळाल्यास त्याला दरमहा अतिरिक्त तीन हजार सहाशे गमवावे लागतील, कारण महागाई भत्त्यात आता तीन हजार सहाशे ने वाढ केली जाईल. यामुळे थोडक्यात लोकांसाठी दरमहा खूप चांगला रोख प्रवाह निर्माण होईल आणि किमती अजूनही वरच्या दिशेने जातील. वाढीव महागाई सवलत पासून पेन्शनधारकांनाही या टक्केवारीचा वाढीचा फायदा होईल. थकबाकी असण्याची शक्यता आहे. जरी ही वाढ एक जुलै पासून लागू झाली असली तरी अधिकाऱ्यांकडून निर्देश मिळेपर्यंत थकबाकी भरण्यास विलंब होण्याची शक्यता आहे. पूर्वी डीए थकबाकी बहुतेकदा पुढील पगार चक्रासह किंवा संबंधित विभागाच्या अंतर्गत पेमेंट वेळापत्रकानुसार एकरकमी दिली जात असे. कर्मचाऱ्यांना थकबाकी भरण्याबाबतच्या कोणत्याही अधिकृत अपडेट्सवर लक्ष ठेवण्याचा इशारा देण्यात आला आहे. राजकीय आणि आर्थिक विचार, विशेषतः राज्य निवडणुका जवळ येत असताना आणि आर्थिक दबाव वाढत असताना महागाई भत्ता वाढवण्याची वेळ नियोजित असल्याचे म्हटले जाते. हे दृश्यमान अधिनियम सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना मदत करण्याच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंब करते आणि वाढीव खर्च आणि आर्थिक क्रियाकलापांना देखील फायदा देतो. बारा टक्के वाढ ही कर्मचारी संघटनेसोबत आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा करण्यासाठी आणखी एक प्रेरणा ठरेल, ज्यांच्याकडे नवीन पगार पुनर्रचना आणि फिटमेंट घटकांचा आढावा इत्यादीची मागणी आहे. अशा प्रकारे डीए समायोजन कोणत्याही वेतन सुधारणांच्या अंमलबजावणीसाठी पाया तयार करते, जरी अन्यथा पुष्टी नसली तरी. निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणारी बारा टक्के महागाई भत्त्यात वाढ ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी खरोखरच एक वरदान आहे. महागाईच्या जनतेवर सतत दबाव येत असताना या वाढीची वेळ चांगलीच ठरली आहे, ज्यामुळे भारतातील सार्वजनिक सेवा क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांची आर्थिक सुरक्षा आणि बल आणि मनोबल वाढवण्यास मदत झाली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट, तोपर्यंत धन्यवाद.